समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Satara जिल्हा परिषदेच्या वडूज येथील बांधकाम उपविभाग कार्यालयात नुकताच सेवानिवृत्त तसेच बढती बदली मिळालेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा सहकाऱ्यांनी सन्मान केला. या कार्यक्रमातील भावनिक ओलाव्यानं संबंधित अधिकारी कर्मचारी चांगलेच भारावले. यामध्ये उपअभियंता श्री आर बी कटके, श्री परिचर उत्तम लावण, वाहन चालक श्री रामपुरे यांचा सेवानिवृत्तीनिमित्त तर उपविभागीय अभियंता श्री विनोद येवले यांची बदली संभाजीनगर येथे तर स्थापत्य अभियंता श्री सुहास माने आणि संतोष कोरे यांची अनुक्रमे पाटण आणि वाई येथे बदली झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शाखा अभियंता सुभाषचंद्र खाडे, शाखा अभियंता सत्यवान सानप, श्याम मोरे, प्रसाद कुलकर्णी, ओमकार राऊत, श्रीमती एस के पवार, श्रीमती प्रणाली निकम, श्रीमती सुवर्णा खाडे, दत्तात्रय सावळे, संताजी खाडे, विद्याधर कुलकर्णी, श्रीमती वासंती भोकरे, महेश बनसोडे, हनुमंत माने, सुजय करणे, नानासो जाधव, संपत पवार, सुभाष पवार आदी मान्यवरांच्या हस्ते हे सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास भरत जाधव, शशिकांत माने, अनिल जाधव, दीपक खोत, अमर देशमुख, राजू पुपुलवाड, उमेश चव्हाण, शरद कदम, लहू चव्हाण, शुभम घाडगे, राहुल जगदीश गोडसे, राहुल बागल, सोहम शिंदे, बाळासाहेब जाधव आदी उपस्थित होते. यावेळी अभियंता विनोद येवले, श्री कटके, सुहास माने यांनी सत्काराबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. वडूज येथे काम करत असताना सर्व सहकाऱ्यांचं चांगलं योगदान मिळाल्याचं सांगितलं, तर कार्यालयाला शिस्त लावण्यासाठी काही वेळेला कठोर निर्णय घ्यावे लागल्याचं श्री येवले यांनी नमूद केलं. कनिष्ठ अभियंता पी एम कुलकर्णी यांनी प्रास्ताविक केले. पत्रकार धनंजय क्षीरसागर यांनी सूत्रसंचालन केले. दरम्यान उत्तमराव लावंड यांनी ज्या ठिकाणी दीर्घकाळ सेवा बजावली त्या विश्रामधाममध्येही त्यांचा शाखा अभियंता सुभाष खाडे आणि सौ वनिता खाडे यांच्या हस्ते सपत्नीक सत्कार करण्यात आला. YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, वडूज.
तो त्यांचं कामाची शैली खरोखरच वाखाणण्याजोगी आहे. प्रत्येक ठिकाणी जाऊन जे तर त्यांनी कामाचे फोटो पाठवणे, नंतर कुठे काय असेल तर दुरुस्ती करून घेणे. कारण की माझा जे तर असा उद्देशच होता की बांधकामाची जी आपल्या हे असते जनमानसामध्ये प्रतिमा असते, लोकांचं शासकीय काम म्हटलं की वाईट दर्जा, नंतर ते शासकीय असंच असतं, तर तो मला थोडासा बदलायचा होता. आणि त्यानिमित्तानेच मग मी सर्व आमचे अभियंता आणि स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक यांना सूचनाच केली होती. प्रत्येक काम हे जे तर फिटिंग असेल, फिटिंगपासून तुम्ही वास ठेवायचा आणि योग्य पद्धतीने चांगल्या पद्धतीने तांत्रिक गुणवत्तापूर्वक कामं आपली कशी करून घेता येतील याकडे भर दिला होता. त्या माझ्या सूचनांचं पालन सगळं अभियंता आणि स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक यांनी मान आणि खटाव या तालुक्यामध्ये केलेली आहेत आणि आपण बऱ्यापैकी उत्कृष्ट गुणवत्तेची कामं देखील आपण करून घेतलेली आहेत. आमच्या मान पंचायत समितीमध्ये आमचे.
तेवीस कोटीची इमारत घुसवली, तिथं आता पहिल्या मजल्याचे काम झालेलं आहे, अतिशय चांगलं काम त्या ठिकाणी होतं आहे. हे अशी काही कामं जे तर आपल्या हातून घडतात आणि मग आपल्याला तीच पोचपावती तालुक्यातील जनतेकडून वगैरे अशा आपल्याला मिळत असते. मी काम करीत असताना माण असो की खटाव असो, खटावमध्ये मी जवळजवळ एक वर्ष पूर्ण काम केलेलं आहे. तर खटावमधील सर्व अभियंता नंतर स्टाफ असेल त्यांना थोडीफार कदाचित एका वेळा माझ्याकडून शिस्त लावण्याच्या दृष्टीने थोडीशी जरा ते कोण रागावलेला असेल तर त्यांनी ते त्याच्यावर काही मनावर घेतलेलं नाही आहे आणि त्यांनी माझा असा या ठिकाणी यथोचित सत्कारही केलेला आहे. म्हणून मी असं समजू शकतो की त्यांच्या मनामध्ये माझ्याविषयी काही राग नाही आणि मी देखील त्यांच्याविषयी कोणताही राग मनामध्ये ठेवलेला नाही आणि सत्काराचा स्वीकार केलेला आहे. असंच मला ह्या सर्व स्टाफने या ठिकाणी अगदी बहुमूल्य सहकार्य केलं, त्याबद्दल मी सगळं स्टाफचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
योगायोग असा झाला, गुरु आणि शिष्य एका खुर्ची शेजारी बसतात, ही एक दैवी योग म्हणावं लागेल, परमेश्वराचा आशीर्वाद म्हणावा लागेल आणि तुमच्या सगळ्यांच्या सदिच्छा म्हणावं लागेल. येवले साहेब आमचे खरे गुरु होते डेप्युटी नात्यानं. मी शाखा अभियंता म्हणून त्यांच्याकडे तीन वर्ष जवळपास आमचा संपर्क आला, आम्ही राहिलो तर आम्हाला एक प्रकार शिस्त लागली त्यांच्यामुळं, काम कसं करावं वगैरे, आणि आम्ही काम करत गेल्यामुळं आम्हाला सोपं झालं आणि जनमानसातली आमची प्रतिमा उजळण्यास आम्हाला थोडीशी मदत झाली. सुरुवातीचा आता माझा कालावधी जर बघितला, आठ दहा दहा बारा वर्ष मी मेढा जावळी भाग अतिशय दुर्गम ठिकाणी काम केलं, वाहन नसायचं, चालत जायचं. त्यानंतर मग फलटणला आलो, फलटणला ही कामं चांगली झाली, म्हणजे काय उल्लेखनीय कामं झाली, संशोधनात्मक कामं झाली मेढा जावळीच्या ठिकाणी. म्हणजे पलीकडलं पाणी एखाद्या धरणातलं ग्रॅव्हिटीनं अलीकडल्या बाजूला आणणं, शंभर फूट पाण्याची उंची त्याच्या खालून पाईपलाईन, असे संशोधनात्मक काही कामं झाली आमच्याकडून, त्याची दखल घेतली बऱ्याच ठिकाणी. किंवा काय काय म्हणजे असे कायमस्वरूपी टँकरग्रस्त अशी गावं असणारी त्याला टँकर मुक्त केली सोर्स शोधून, अशी फार चांगली इथं बांधकामच्या दृष्टीने अतिशय काही चांगली कामं झाली. अशा रीतीने हा कालावधी करत आम्ही शाखा अभियंता या डेप्युटी इंजिनियरच्या प-, या पदापर्यंत आम्ही आलो आणि शासनानं आम्हाला जात जात एक पाच सात दिवसाची आम्हाला प्रेझेंट भेट दिली, त्याच्याबद्दल मी शासनाचा पहिल्यांदा आभारी आहे. तुमच्या सगळ्यांच्या सदस्याच्या आशीर्वादानं, आमच्या येवले साहेबांच्या मार्गदर्शनामुळं आणि आपले उशिरा का होईना मी आमचे एक जोडीदार म्हणून आमचे जे काय खाडे तात्या सानपराव साहेब, आपले सुहास माने, कोरेराव साहेब, बाकी संबंधित होती. आम्ही एक रावसाहेब म्हणून, आम्ही एक कर्मचारी म्हणून काम पूर्वी केलं, परंतु आम्ही योगायोगाने इथं परत त्यांच्या समक्ष त्यांच्या समवेत काम करण्याचा योग आला. ही एक दैवी योग आहे असं समजतो. आणि सगळ्यांनी माझ्याबद्दल चांगलं एक सदिच्छा ठेवल्या आणि जात जात आम्हाला मान सन्मान दिला, त्याच्याबद्दल मी सगळ्यांचा आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आमचे कटकेराव साहेब, कटकेराव साहेबांना माझा संबंध मेढा इथे एक चार पाच वर्षापूर्वी वर्ष आला. नंतर ते फलटणला त्यांची बदली झाली आणि फिरून परत माणला आले आणि आत्ता प्रमोशनला त्यांची माझी गाठ परत यायचे पडली चार दिवस. नंतर आमचे आदरणीय येवले साहेब, येवले साहेबांकडे बघितलं म्हणजे वरून आपल्याला थोडा रागीट माणूस वाटतो, पण त्याच्यानंतर त्यांचा प्रेमाचा धारा आपल्यावर बरं. त्यांच्या एक एकंदर कामकाज शैलीबद्दल आम्ही त्यांच्याकडून बरंच शिकून घेतलं आणि त्यांनी खंडेपे साहेबांनंतर एक वर्ष चार्ज जवळजवळ सांभाळला. त्या कालावधीत आम्हाला एक प्रकारची शिस्त लागली कामाची. ते आमच्याकडून त्यांनी शिस्त लावायचा जो प्रयत्न केला तो आम्ही थोडाफार आत्मसात केला. त्यांच्याकडून काम करण्याची आठवण मिळाली. त्यांनी सर्वांना सांभाळून घेऊन कामकाज या ठिकाणी चांगल्या रीतीने पार पाडलं. आणि नंतर थोड्याच दिवसासाठी थोडक्या पत्र व्यवहारासाठी जावं लागतं. असो आपल्याला बा आमचे काय सुहास माने यांनी सुद्धा आमच्याकडं मेहनतीने आणि चांगल्या प्रामाणिकप्रमाणे काम केलं. गेलेल की कुठली जबाबदारी शिरावर घेऊन त्यांनी अहोरात्र काम केलेलं आहे.
ते विविध कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. सदरच्या पहिल्या कार्यक्रमामध्ये नावल मामा हे रिटायर होत आहेत. तर नावल मामांचं काम म्हणलं की अतिशय सोजवळ आणि प्रेमळ माणूस, त्यांचा आमचा संपर्क कायम यायचा. कधी एका शब्दाने त्यांनी आम्हाला कधी दुखावलं नाही. आमचे त्यांचे प्रेमाचे संबंध होते. तर ते गेल्यानंतर थोडं वाईट वाटते. नोकरीत हे बदल होत असतात, स्वीकारले पाहिजे. त्यानंतर सगळे रिटायरमेंट आलेले कटके साहेब, आम्ही जेव्हा जेव्हा मांडला जाऊ तेव्हा तेव्हा केवळ कामात आणि कामात बसणारा माणूस एकमेव कटके साहेब. ते काम झाल्याशिवाय मी उठणार नाही अशी त्यांची ख्याती आहे. म्हणजे सात तास लागू, आठ तास लागू, ते ते स्वतःही कबूल करतात. त्यामुळे हे वाढलंय माझं किंवा स्वतः त्यांनी कबूल केलं. आणि अतिशय अतिशय म्हणजे नवीन लोकांना प्रेरणादायी. आता दुसरे बदलीनं औरंगाबाद इथून सामील झालेले येवले साहेब, येवले साहेबांचा माझा आल्यापासून फोनवर जास्त संपर्क असायचा. त्यांचे काम करण्याची पद्धत अशी की ते वेळेला हजर आणि कामाला तत्पर. कुठलीही माहिती अजूनपर्यंत अशी वेळेत गेली नाही, असं त्यांचं कुठलंही काम झालं नाही. तेव्हा आता मान तालुक्यात जी शिस्त बसवली, ती शिस्त लोकांना दिसून येत नाही. काही लोकांना वाट काही लोकांना काही वाटत असेल काय पण जी शिस्त असते शिस्त परत काय बसण्याची शक्यता नाही. दोन नवीन कोण येईल त्या पद्धतीने काम. आणि दुसरे माझे सहकारी म्हणजे कोरे साहेब. कोरे साहेबांचा माझा संपर्क दोन हजार एक पासून आहे. अतिशय कामात प्रामाणिक माणूस, त्यांना खोटं बोलायला कधीच आवड आवडत नाही आणि प्रत्येक कामावर हजर, त्यांच्या त्यांच्या कामात ते व्यस्त असतात, दुसरं बाकी त्यांना काही देणं घेणं नसतं. असे म्हणजे माझे गुरुबंधूच आहेत ते. आणि अशा पद्धतीने माझी सुद्धा बदली पाटण या ठिकाणी झालेली आहे. शेवटी नोकरीत बदल हा घडलेला असतोय. आपण नोकरी करताना असं कौटुंबिक जीवन.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.